अमरावती शहरात नागरिकांना त्रास देणाऱ्या अतिक्रमणाच्या समस्येवर अखेर महानगरपालिका आयुक्तांनी कठोर पावले उचलली आहेत. सिटी न्यूजने अतिक्रमणावर सातत्याने आवाज उठवला होता, ज्याची दखल घेऊन आता आयुक्त सौम्या शर्मा यांनी मिशन फ्री फुटपाथ अभियान सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत. आयुक्त स्वतः मैदानात उतरले असून आता अतिक्रमण करणाऱ्यांची खैर नाही.
अमरावती शहरातील वाढत्या अतिक्रमणांमुळे पादचाऱ्यांचे हाल होत आहेत. अनेक वर्षांपासून फुटपाथवर कच्चे पक्के बांधकाम करून दुकानदारांनी ठिय्या मांडला होता. यावर अनेकदा कारवाई होऊनही परिस्थिती जैसे थे राहत होती. सिटी न्यूजने या अतिक्रमणावर आणि अतिक्रमण विभागातील कथित हप्ताखोरींवर अनेकदा प्रकाश टाकला होता. आमच्या वृत्ताची दखल घेत आता अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी मिशन फ्री फुटपाथ फुटपाथ मोकळे हे विशेष अभियान तात्काळ राबवण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. आयुक्तांनी आता शहराच्या विविध भागांचा दौरा सुरू केला असून समस्या सोडवण्याकरिता स्वतः प्रयत्न करीत आहेत. आयुक्त ॲक्शन मोडमध्ये येताच अधिकारी आणि कर्मचारीही कामाला लागले आहेत. शहरातील अनेक व्यावसायिक दुकानदारांनी रस्ते आणि पादचारी मार्गांवर अनधिकृत बांधकामे करून अतिक्रमण केले आहे. यामुळे वाहतूक आणि नागरिकांची सुरक्षितता धोक्यात आली होती. महापालिकेने कोट्यवधी रुपये खर्च करून तयार केलेल्या या पायाभूत सुविधांचा उपयोग अतिक्रमणांमुळे होत नव्हता. हे लक्षात घेऊन आयुक्तांनी अतिक्रमणांवर तातडीने सर्वेक्षण करून नियमानुसार कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. फुटपाथ मोकळे हे अभियान दररोज राबविले जाईल आणि त्याचा नियमित अहवाल सादर करावा लागणार आहे. या मोहिमेचा मुख्य उद्देश पादचाऱ्यांना, विशेषतः वृद्ध, महिला, विद्यार्थी आणि दिव्यांग व्यक्तींना सुरक्षित आणि मोकळ्या पादचारी मार्ग उपलब्ध करून देणे हा आहे. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी अमरावतीकरांना आवाहन केले आहे की शहरातील पादचाऱ्यांसाठी स्वच्छ, मोकळे आणि सुरक्षित मार्ग महत्त्वाचे आहेत. नागरिकांनी दुकान, गाडे, स्टॉलधारकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून सहकार्य करावेत, असे आवाहनही त्यांनी केले आहे. आपले अमरावती शहर सुंदर, सुटसुटीत आणि सुरक्षित करण्याकरिता सर्वांनी एकत्र येण्याची ही वेळ आहे, असे आयुक्त सौम्या शर्मा यांनी म्हटले आहे.
सिटी न्यूजच्या बातमीचा हा थेट परिणाम आपण पाहिला. अमरावती महानगरपालिकेच्या या मिशन फ्री फुटपाथ अभियानामुळे शहरातील वाहतूक आणि पादचाऱ्यांची समस्या काही प्रमाणात का होईना सुटण्यास मदत होईल अशी आशा आहे. आयुक्त सौम्या शर्मा यांनी या कठोर भूमिकेचे नागरिकांकडून स्वागत होत आहे.